मनात सामाजिक बांधिलकी जपण्याची इच्छा असेल तर जीवनात पैसा असणेच गरजेचे नाही, हवी मदतीची मानसिकता या गोष्टीचा प्रत्यय पवनी तालुक्यातील मांगली चौरास येथील स्वतः एका गरीब कुटुंबातील विद्यार्थी असून मात्र आपल्या वाढदिवसाला दिव्यांगांना मदत करून वाढदिवस साजरा करण्याचा एक नवा पायंडा चेतन पडोळे याने घेतला आहे. चेतन स्वतः शिक्षण पूर्ण करून सामाजिक कार्यात अग्रेसर आहे. तसेच मांगली ग्रामपंचायतचे सदस्य गावचे. आजच्या आधुनिक काळात युवा तरुण पिढी केक पार्टी, जल्लोष आणि मद्यधुंदीच्या आहारी जात असल्याचे चित्र बघायला मिळते. परंतु युवा पिढीचे वैचारिक क्रांती एका विरुद्ध प्रवाहात दिसून येते. सामाजिक अस्मितेची जाणीव करत चेतन पडोळे यांनी कोणत्याही प्रकारच्या जल्लोष न करता अपंग, दिव्यांग विद्यार्थ्यांना शर्ट आणि पॅन्टचे वाटप करून वाढदिवस साजरा केला. गरजू व्यक्तींना अंगावर घालायला नवीन कपडे मिळताच त्यांच्या चेहऱ्यावर असणारे हसू हेच चेतनच्या वाढदिवस साजरी करण्याची आनंदापेक्षा कितीतरी महत्त्वाचे आहे, हे त्याच्या कृतीतून दाखवून दिले. यावेळी त्याच्यासोबत सामाजिक जाणीवतेने प्रेरित चेतन पडोळे, ग्रामपंचायत सदस्य चंद्रशेखर पडोळे, निर्वाण पडोळे, सोनू पडोळे, मनीष गभणे, गणेश खांदाडे, विक्की रामटेके, टीकाराम वैद्य, स्वप्नील पडोळे, गुरु काटीखाये इत्यादी मित्रपरिवार उपस्थित होते.